mutual fund म्हटलं की अनेकांना असा प्रश्न पडतो की इथं फक्त आणि फक्त इन्व्हेस्टमेंट करायला लागते, सातत्यानं पैसे आपल्याला तिथं त्या फंडामध्ये भरावे लागतात भरावे लागतात असं काहीतरी प्रश्न पडत असतो. पण मित्रांनो, तसं नाही आहे. mutual fund हे पेन्शन सारखं, पगारासारखं उत्पन्न घेण्याचं पण एक माध्यम आहे. सो त्याला एस डब्ल्यू पी असं म्हणतात, सिस्टमॅटिक विड्रॉल प्लॅन. तर होतं काय या इन्व्हेस्टमेंट प्रकारामध्ये, तर लमसम मध्ये आपण इन्व्हेस्टमेंट तिथं ठेवतो, mutual fund मध्ये ठेवतो आणि तिथून आपण सातत्यानं पर मंथ बेसिसवरती आपण पैसे तिथून विड्रॉल करत राहतो आणि ती जी काही ठेवलेली रक्कम आहे ती महागाईपेक्षा दोन चार टक्के एक्स्ट्राचेच रिटर्न आपल्याला देत राहतात. म्हणजे चांगलं अप्रिशिएशन पण तिथं होतं आणि आपल्याला खर्चाला पण पैसे इकडं भेटत राहतात. एक उदाहरण पाहू आपण. साधारण पंचवीस तीस लाखाचा एखादा वन बी एच के घेतला तरी सुद्धा पाच सहा हजार रुपये रेंट येईल की नाही हा एक प्रश्नचिन्ह असतंय. पण mutual fund मध्ये केवळ दहा लाख रुपये तुम्ही लमसम इन्व्हेस्टमेंट केली तर पर मंथ सात हजार रुपये तुम्हाला भेटत राहतील. ठीक आहे. सो याबद्दल अधिक माहिती पाहिजे असेल तर या नंबरवरती प्रश्न विचारा आणि mutual fund बद्दल तुम्ही पॉझिटिव्हली इन्व्हेस्टमेंट करत राहा, कारण mutual fund सही आहे.